काही अडचणी ज्या आहेत त्या अडचणी आम्ही दूर केल्या आहेत. ज्या काही अडचणी सोडवायच्या आहेत, जे काही तांत्रिक काही कायदेशीर बाबी आहेत, जे अडथळे आहेत त्या अभ्यासगट त्यामध्ये नक्की एक चांगला सकारात्मक अभ्यास करेल आणि आपल्याला जे जे काही अडचणी आहेत त्या नक्की दूर केल्या जातील, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि त्याचबरोबर जे काही अनेक विषय घेतले, जे विकासाच्या प्रकल्प असतील, काही जे आपले त्यांचं नुकसान भरपाई असेल, मोबदल्याचे विषय असतील, मंदाताईंनी देखील सांगितलं तुमचं जे काय काही निर्णय घेतलेले आहेत, लाडके बहीण दोन भाऊ आहेत तिकडे, काळजी करू नका. आणि म्हणून या ठिकाणी सरकार हे काम करणारं सरकार आहे, निर्णय घेणारं सरकार आहे. या ठिकाणी मंदाताईंनी देखील काही हॉस्पिटल असेल, आणखी काही योजना आहेत, मराठा भवन आहे, यासाठी देखील सरकारने निर्णय घेतला आहे. नाईक साहेबांनी देखील अनेक वेळा मागणी केली, बैठका झाल्या, त्यामध्ये देखील एम I D C, CIDCO या सगळ्याचे मिळून महापालिका, हे जे काही लोकहिताचे जे प्रश्न आहेत हे लोकहिताचे निर्णय घेणारे हे सरकार आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की नवी मुंबई एक आपल्या मुंबई लगत ही नवी मुंबई आहे.
आणि त्या मागे जायची बाहेर काय
आज नवी मुंबईमध्ये एअरपोर्ट होतोय, अटल सेतूचं लोकार्पण झालं, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते देवेंद्रजींच्या काळात भूमिपूजन झालं आणि त्याचं लोकार्पण मोदीजींच्या शुभ हस्ते झाले.
आणा की बघायच्या आधीच मला कंटाळा आलाय त्या कापसाची नाडी काढायची.
असे अनेक प्रकल्प आपण पुढे नेतोय. आणि माझ्या कारकिर्दीमध्ये देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सगळे मिळून एक टीम म्हणून काम करतोय.
थोडं नुकसान नाही का झाले.
आणि म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी, प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यासाठी, भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी सरकार कधी हात आखडता घेणार नाही, एवढंच या प्रसंगी मी सांगतो.
माझ्याकडे आहे गोल्डन मधला आहे. मला कंटाळा आलाय नाडी काढायची.
आणि जे जे विषय आहेत या नव्या मुंबईतले त्याच्या डिटेलमध्ये मी जाणार नाही, परंतु जे प्रकल्प माझ्या डोळ्यासमोर आहेत, महापालिकेचे असतील, ते प्रकल्प त्या वास्तू लवकरच होतील आणि त्याला कुठेही विलंब होणार नाही. आणि काही निर्णय जे लोकहिताचे घ्यायचे आहेत, लोकांसाठी घ्यायचे आहेत, ज्याचा उपयोग सर्वसामान्य लोकांना होणार आहे, त्यामध्ये बिलकुल तडजोड केली जाणार नाही. त्यामध्ये सिडको असेल, एम I D असेल, महापालिका असेल, यांना योग्य ते निर्णय लोकहितासाठी, लोकांच्या भल्यासाठी घेईल, हा हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणलेल्या आणि म्हणून भूमिपुत्र आहेत, कुटुंब वाढलं, मग भाऊ आणि त्यांची फॅमिली वाढली आणि मग गरजेपोटी आपण घरं बांधली आणि त्या इमारती झाल्या. आता त्या इलिगल झाल्या. परंतु जेव्हा मी नगरविकास मंत्री होतो तेव्हापासून जेव्हा गगराणी होते, गगराणी त्याच्यानंतर आता असीम गुप्ता आहेत आणि यांच्याकडून आपण या सगळ्या ज्या काही सूचना ज्या आहेत जनतेच्या, या मूळ भूमिपुत्रांच्या गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या त्या त्या सगळ्या घेतल्यानंतर आपण निर्णय देखील आता घेतला आहे की गरजेपोटी बांधलेल्या घरं जे आहेत त्यांना पूर्णपणे नियमाकुल रेग्युलाइज करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. कारण त्या त्यांच्या हक्काची घरं आहेत आणि त्यासाठी अनेक बैठकाही झाल्या. देवेंद्रजींना देखील त्या बाबतीमध्ये सगळी इत्थंभूत माहिती आहे आणि आम्ही मिळून सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की ही सर्व घरं जी आहेत ही अतिक्रमण आपण म्हणतो, परंतु आता त्याचा जी आर त्याच्यावर माझी त्या फाईलवर सही देखील झालेली आहे, त्याचा जी आर निघेल आणि ही सगळी गरजेपोटी बांधलेली घरं रेग्युलाइज होतील, तुमच्या हक्काची होतील आणि तुम्हाला न्याय मिळेल. त्याचबरोबर तिथं एक आपला एक त्याच्यात मुद्दा होता की जी प्लिंथ आहे प्लिंथ पर्यंत आपण मर्यादित राहू, बाहेरचं जे आहे जागा ती आपल्याला करता येणार नाही असा मुद्दा आला. परंतु मी सांगितलं ज्या घरामध्ये लोक राहत आहेत त्याच्या आजूबाजूच्या जागेचा वापर करतायत हे सगळंच्या सगळं नियमाकुल केलं पाहिजे, रेग्युलाइज केलं पाहिजे आणि तशा प्रकारचा निर्णय आपण घेतोय. आणि त्याचबरोबर आजूबाजूची जी वापरातली जागा आहे ती देखील रेग्युलाइज होईल आणि त्याचा फायदा तुम्हाला भूमिपुत्रांना होईल. पैशाचा जो जे आपण शुल्क घेणार होतो ते शुल्क देखील कमी केलं. त्यामध्ये दोन हजार स्क्वेअर फूट पर्यंत पंधरा टक्के, पाच हजारापर्यंत पंचवीस टक्के आणि ते पण आपण जो बेस रेट आहे या बेस रेटच्या खूप कमी या ठिकाणी लोकांना पैसे द्यावे लागतील, त्यामुळे परवडलं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून या गरजेपोटी नाईक साहेब जी घरांचा जो प्रश्न होता आपण माझी फाईलवर सही झाली आहे, मालकी हक्काने त्यांना मालकी हक्काने आपण ती घरं रेग्युलाइज करतोय. मंदाताई खासदार मला खासदार आता गेल्या आठवड्यात या विषयावर सांगत होते, मी त्यांना सांगितलं याच्यावर खूप अभ्यास झाला, खूप सगळ्यांची मागणी आली. रमेश दादांनी देखील आपल्या भाषणामध्ये मगाशी मुद्दा तो सांगितला आणि म्हणून हे गरजेपोटी घरं जी आहेत त्याचा विषय अगदी ते मालकी हक्काची होतील, नियमाकुल होतील आणि आपल्याला उद्या विकासाला कुठली अडचण त्याच्यामध्ये राहणार नाही अशा प्रकारचे या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो. त्याचबरोबर हे जे काही आता भूमी आपलं कोळी भवन जे आहे, कोळी भवन आपण बांधताय. कारण नाईक साहेबांनी सांगितलं की पहिले आपण उद्योगपती होते आणि उद्योग सोडून आपल्या लोकांच्या सेवेचा उद्योग सुरू केला आणि खऱ्या अर्थाने लोकसेवक म्हणून खरं म्हणजे समाजाची सेवा याच्यापेक्षा दुसरं काय. म्हणून आज तुमच्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्राभरातून लोक आलेले आहेत, ही तुमच्या कामाची पोच पावती आहे आणि म्हणून काम आपण करत राहा, बिलकुल काळजी करू नका, याला पैसे कमी पडणार नाही. एक आणखी मला मी आम्ही सांगतो तुम्हाला की त्याचं डिझाईन आणखी बघा, एक चांगला आर्किटेक्ट बघा आणि त्यामध्ये भव्य दिव्य असं कोळी भवन कुठेही झालं नाही अशा प्रकारचं कोळी भवन आपण करा आणि त्याचं नाव झालं पाहिजे, एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतो. आणि जे जे काही विषय आपले आहेत, हे विषय जे शासन स्तरावर प्रलंबित आहेत ते देखील एक एक करून तातडीने त्याचा निर्णय घेतला जाईल. कारण नव्या मुंबईमध्ये महापालिका एक काम करते आहे. महापालिका, एम I D C आणि सिडको अशा तीन एजन्सी आहे. त्यामध्ये लोकांना त्याचा फटका बसता कामा नये, लोकांना त्याची अडचण होता कामा नये, यासाठी देखील सरकार पूर्णपणे प्रयत्न करेल अशा प्रकारचा मी शब्द देतो. आणि पुन्हा एकदा रमेश पाटील यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कारण आपण पाहिलं की एक सर्वसामान्य कार्यकर्ता एक गोरगरिबांसाठी सातत्याने त्यांचा मुलगा पण असतो त्यांच्याबरोबर आणि तो पण सारखा धावत असतो आणि त्यांचं वैयक्तिक काही काम नसतं, पण समाजाचं काम असतं, लोकांचं काम असतं. जे काही प्रश्न घेऊन ते माझ्याकडे आले, एकही वैयक्तिक काम कधीच घेऊन आले नाही. जे आणलं ते या समाजाचं आणलं आणि म्हणून समाजाला न्याय देण्यासाठी त्यांचा जो प्रयत्न आहे त्याचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. आणि म्हणून मी आजच्या या कोळी भवनाच्या शुभारंभ प्रसंगी, भूमिपूजन प्रसंगी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय. आपण आपल्या मनोगतातून रमेशदादांनी केलेल्या कार्यावर प्रकाश टाकला, त्यांचं अभिनंदन तर केलंच, पण त्याचबरोबर कोळी समाजाला आश्वस्त केलेलं आहे की आपण यानंतर पूर्णपणे कोळी समाजाच्या पाठीशी राहाल. यानंतर या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. कोळी महासंघाचे सरचिटणीस आणि आणि सागर शक्तीचे संपादक माननीय राजहंस टपके यांना माझी विनंती आहे की आपण आभार प्रदर्शन करावं.
महाराष्ट्रातील कोळी समाज संघटनांची शिखर संस्था असलेल्या कोळी महासंघाच्या या कोळी भवन इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले दीनदुबळ्यांचे आणि एकंदरीत बहुजनांचे नाथ असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित झालेत, आशीर्वाद दिलेत, म्हणून त्यांना मी धन्यवाद देतोय. त्याचबरोबर आमचे नेते, कोळी समाजाचे नेते, आमची काळजी घेणारे नेते रमेशदादा पाटील यांची आणि या कोळी समाजाची राजकीय काळजी घेण्याचे आश्वासन ज्यांनी दिले असे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना देखील मी धन्यवाद देत आहे. त्याचबरोबर गणेश नाईक साहेब, प्रवीण दरेकर साहेब, विनय सहस्रबुद्धेजी, ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, नरेश मस्के साहेब, मंदाताई म्हात्रेजी, निरंजन डावखरेजी, संदीप नाईक साहेब, विजय चौगुलेजी, पंढरीनाथ पाटील साहेब या सर्व लोकप्रतिनिधींना मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील निरनिराळ्या जिल्ह्यांमधून, तालुक्यांमधून आलेल्या कोळी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांचे, त्यांच्या कार्यकर्त्यांचे, कोळी महासंघाच्या सभासदांचे मी त्यांना धन्यवाद देत आहोत. त्याचबरोबर मागील सहा दिवसांपासून याची व्यवस्था सांभाळणारे पोलीस विभागीय सर्व अधिकारी, कर्मचारी यांना देखील मी खूप खूप धन्यवाद देत आहे. त्याचबरोबर माझे पत्रकार मित्र, पत्रकार बांधव यांना देखील मी धन्यवाद देतो की आजच्या ह्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी आपण आलात, आपला वेळात वेळ काढलात, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देत आहे.
दादा दादांचा सत्कार करणार आहे. अठराशे कुटुंबांना दादांनी न्याय मिळवून दिला. गाळपेराचा ते गाळपेरा रस्ता इथं आलेले, त्यांनी
त्याचबरोबर नदी किनाऱ्याच्या ज्या जमिनी असतात त्या ठिकाणी कोळी बांधव आपला पिढ्यानपिढ्या वापरत असतो, परंतु त्या जमिनी कधीच कोळ्यांच्या नावावर झाल्या नव्हत्या. परंतु अठरा हजार.